पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक अकरा, ओळी क्रमांक एक. श्री ज्ञानेश्वरी अध्याय अकरावा. आता यावर एकादशी कथा आहे दोही रसी, येत पार्था विश्वरूपेसी होईल भेटी. ये शांतीच्या घरा अद्भुताला आहे पाहुणेरा, आणि राय रसा पांती करा झाला मानू. अहो वधूवरांची मिळणे जशी वराडिया लुगडी लेणे, तसे देशीच्या सुखासने मिरविले रस. परिशांता भूत बरवे जे डोळियांच्या अंजुळे घ्यावे, जसे हरिहर प्रेम व्हावे आले खेवा. नात्रियमसेच्या दिवशी भेटली बिंबे दोन्ही जैशी, तेवी एक वेळा रसी केला येथ. मिनले गंग यमुनेचे ओघ, तसे रसा झाले प्रयाग, म्हणून सुनात होत जग आगवे येथ. माझी गीता सर्वस्वी गुप्त, आणि दोन्ही रस्ते ओघ मूर्त, या लगी त्रिवेणी हे उचित फावली बापा. हे श्रवणाचिने द्वारे तितिर्गता सोपारे, ज्ञानदेव म्हणे दातारे माझेने केले. त्रे संस्कृताची गहने तोडून मराठी या शब्द सोपाने, रसी धर्म निधाने निवृत्ती देवे. म्हणून भलतीने सद्भावे नाहावे, प्रयाग माधव विश्वरूप पहावे. येथून संसारासी द्यावे त्रिउदक, हे सोयसे सावयव येत सानिले अति रसभाव. ते समन सुखाची राणीव जोडली जगा. जे शांत भूत रोकडे आणि रसा वडप जोडे, हे अल्पची परी उघडे कैवल्य येथ. तो अकरावा अध्यायो जो देवाचा आपण पे विसमता ठावो, परी अर्जुन सदैवाचा रावो जे येथे पातला. येत अर्जुनाची काय म्हणू पातला, आजी आवडतय आहे सुकाळू झाला. जे गीतार्थ आला मराठीये, याची लागी माझे विनवले ऐकीजे, तरी अवधान दिजे सजन तुम्ही. तेवी तुम्हा संताचे सभे इसी लगे कीर करून लभे, परी मानावे जे तुम्ही लोभे आपत्य मज. अहो पुसा आपणची पडवीजे, मग पडे तरी माता तुकीजे. का करविले चोजे न रिझे बाळका माय. तेवी मी जे जे बोले ते प्रभू तुमचे जे शिव कविले, म्हणून अवधारी जो आपले आपण देवा. हे सारस्वताचे गोड तुम्ही लाविले जे झाड, तरी आता अवधान अमृते वाढ सिंपोनी केजे. मग हे रसभाव फुले फुलेल, नाथार्थ फळ भारे फळा येईल, तुमची धर्मे होईल सुरवाडू जगा. या बोला संत रिझले, म्हणते तो श्लोका भले केले. आता सांग जे बोलिले अर्जुन तेथ.
तव निवृत्तीदास म्हणे जे कृष्णार्जुनांचे बोलणे मी प्राकत काय सांगू जाणे परी सांगावा तुम्ही. अहो राणींची पाले खाईरा नेमाने करविले लंकेश्वरा एकला अर्जुन परी अक्षोहिणी आकरा न जिनेची काये. म्हणून समर्थ जे जे करे ते न हो न ये चराचरे तुम्ही संत या परी बोलावा माते. आता बोली जाते हे ऐका हा गीता भावनिका जो श्री वैकुंठ नायका मुखोनी घाला. बाप बाप ग्रंथ गीता जो विविध प्रतिपाद्य देवता तो श्रीकृष्ण वक्ता जे ग्रंथे. तेथे जे गौर कसे वानावे जे श्री शंभूचे मती नागवे ते आता नमस्कार जे जीवे भावे हेची भले. मग ऐका तो किरीटे घालून विश्वरूपी देठे पहिली कसे गोटे करिता झाला. हे सर्व ही सर्वेश्वरो ऐसा प्रतिगत जो पती करो तो बाहेर व्हावा गोचरो लोचनांसे. हे जीवा अंतुली चाड परिदेवाशी सांगता सांकड का जे विश्वरूप गुड कैसे पुसावे. म्हणे मागा कवने कहे जे पर्यंतने पुसले नाही ते सहसा कैसे काय सांगा म्हणो. मी जरी सलगीचा सांगू तरी काय आईसी होणी अंतरंगू परी ते ह्या प्रसंगू बिहाली पुसो. माझी आवडे तशी सेवा झाली तरी काय होईल गरुटाची येतुली परी तू हे बोली करीची ना. मी काय सनकाधिका होणे जवळा परी ती आहे नागवेची हा चाळा मी आवडेन काय प्रेमाळा गोकुळीची आयसा. तयांते हे लेकुरपणे झकविले एकाचे गर्भवासही साहिले परी विश्वरूपे राहविले न दावीची कवना. हा टावरी गुज याची अंतरीची हे निज ते विवरावरी मज पुसये पा. आणि ना पुसण्याची जरी म्हणे तरी विश्वरूप देखील या विने चूक नोहेची परिजिने ते पाये. म्हणून आता पुसवाळू माळसे मग करू देवा आवडे तैसे येणे प्रतला साध्वसे पार्थू बोलो. परी त्याची सिने भावे जे का दो उत्तरांसवे दावी विश्वरूपा आगवे झाडा देऊने. अहो वासरू देखील याच्यासाठी धेनू गडबडोनी मोहे उठे मग स्तना मुखाची भेटी काय पाना धरे. पहा पहा तया पांडवाचे ने नावे जो कृष्णा राणी हे प्रतिपाळू धावे तया ते अर्जुन जाऊ पुसावे तव साहिल काये. तो सहजी स्नेहाचे अवतरण आणि येरू स्नेहा घातले आहे माझवन जसे मिळवणी वेगळेपण उरहेची बहु. म्हणून अर्जुनाच्या बोला सरिसा देवस्वरूप होईल आपैसा तोची पहिला प्रसंग ऐसा निकेजे तरे. अर्जुन वाच मुदुनुग्रहाय परमं गुह्यमध्यात्मसंज्ञितं यत्योक्तं वचस्तेन मोहोयं विगतो मम. मग पाहता देवा ते म्हणे जी तुम्ही मज कारणे वाच्य केले जे न बोलणे कृपानिधे. जय महाभूते भ्रमी आटते जीव महादादीचे ठाय फिटते तै जे देव होऊन टाकते ते विसवणे शशींचे होते हृदयाचे परिवरे रोहिले कृपानियचे परे शब्दब्रह्मासही चोरे जयाची केले. ते तुम्ही आजी आपुले मजपुडा हे फोडिले जया अध्यात्मा ओवाळिले ईश्वरे हरे. ते वस्तू मज स्वामी एकी हेळा दिदली तुम्ही हे बोलो तरी आम्ही तुझ पावोनी कैचे. परिसाची महामोहाचे पुरे बुडाले देखोनी शिसवरी तो आपण पे घालून श्रीहरी मग काढिले माते. एक तू वाचून एक आहे विश्वजियाची भाष नाही की आमचे कर्म पाहे जे आम्ही आती म्हणो. मी जगी एक अर्जुनो ऐसा देवाय अभिमानो आणि गर्वांती या स्वजनो आपले म्हणे. याहीवरी याते मी मारीन म्हणे तिने पापे केरी घेन असे देखत होतो तू स्वप्न तोच विला प्रभू. जेव्हा गंधर्व नगरीची वस्ती सोडून निघालो लक्ष्मीपती होतो उदकाचे आरती रोहिणी पित. जी किरडू तरी कापडाचे परी लहरी येत होती साचे ऐसे वाया मरतया जीवाचे सेतुवा घेतले. आपले प्रतिबिंब नेनता सिंह कुहा घालील देखोनी आता इसा तेवी अनंता राखिले माते. अरे माझा तरी तुले वरे येतनीचे होता उधारे जे हातांची सांताई सागरे एकत्र मिळेजे. हे जगीचे आगवे बुडावे वरी आकाशे तुटोने पडावे परिजुने न घडावे गोत्रजेशी मज. ऐसे अहंकाराचे वाढे मी आग्रह जळी दिदली होती बुडे चांगची तू जवळा हिरवी काडी कौनू माते. नाथले आपण पा एक मानिले आणि नवतया नाम गोत ठेविले थोर पिसे होत लागले परी राखिले तुम्ही. मगा आदत काढिले जोहरे तै ते देहासीची भय अवधारे आता हे जोहर वार दुसरे चैतन्या सकट. दुराग्रह हिरण्यक्षे माझी बुद्धी वसुंधरा सुदली काखे मग मोहार्णव वाक्षे गोने ठेला. ते तुझने गोसावीपणे एक वेळ बुद्धीच्या ठाया येणे हे दुसरे वरा होणे पडे तुझ. ऐसे अपार तुझे केले एकी वाचा काय मी बोले परी पाचही पालव मोकलिले मज प्रती. ते काही न वचेची वाया भलेच पावले देवराया हे सांगत माया निरसिली माझी. आजी आनंद सरोवरीची कमळे तसे हे तुझे डोळे आपुल्या प्रसादाची रावळे जया लागी करीती. हा हो तया आणि मोहाची भेटी हे कायसी पाबळी गोठी केवते मग जळाची वृष्टी वडवानळेसी. आणि मी तव दातारा एक कृपेचे गोणी गाभरा घेत आहे चारा ब्रह्मरसाचा. त्याने माझा जी मोह जाये हे दिसमोह काय आहे तरी उदरलो की तुझे पाये शिवतले आहाते. भवाप्यहो हि भूतानां श्रोतौ विस्तरशो मया वक्तः कमलपत्राक्ष माहात्म्यमपि चाव्ययं.
पै कमलायत डोळसा सूर्यकोटी तेजसा मिया तुझा पासून महेशा परिसली आजी. हे भूतेजा परी होते अथवा लयहन जैसे ने जाती ते मजपुडा प्रकृती विमोचली देवे. आणि प्रकृती किरुगाना दिदला वरी पुरुषाची ठाव दाविला जयाचा महिमा पांघरुणे झाला दडवता वेदो. जी शब्दराशी वाढे जिये का धर्मा एशिया रत्नांचे वे ते त्यांची प्रभेचे पाये ओळगे म्हणून. ऐसे आघात महात्म्य जे सकळ मार्गैक गम्य जे स्वात्मानुभव रम्य ते या परिदाविले. जसा किरू फिटले आभाळे हिटिरिगे सूर्य मंडळे का हाती सारुणी बाबळे जळ देखीजे. नात्री उकलतया सापाचे वेढे जसे चंदना खेव देणे घडे अथवा विवसी पळे मग चढे निधान हाता. तशी प्रकृती आड होती ते देवीची सारोनी परवती. मग परत तो माझे मते शेजार केले. म्हणून ये विषयीचा मज देवा भरोसा किर झाला जीवा परी आणखी खेवा उपनला असे. तो भिंडा जरी म्हणो राहो तर याना कवना पुसो जावो काय तुझ वाचने ठावो जाणत आहोत आम्ही. जळ तुझ जळाचा आभारू धरी बाळसण पाणी उपरोधू करे तरी तयाजी नया श्रीहरी अनुपाये असे. म्हणून भीड साकडीन धरवे जीवा आवडे ते तुझ पुढा बोलावे तर राहे म्हणितले देवे चाड सांगे. एवमेतगतताथ्य त्वमात्मानं परमेश्वर द्रष्टुमिच्छामि ते रूप मश्रम पुरुषोत्तम. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक अकरा ओळी क्रमांक एक ते ओळी क्रमांक ऐंशी पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.